राज्यात धुळवटीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. सध्या पुण्यामध्ये सुद्धा भोई प्रतिष्ठानची एक मोठी धुळवट साजरी होत आहे आणि या उत्साहामध्ये कसब्याचे आमदार खरं तर हेमंत रासने सध्या यामध्ये दाखल झाले आहे. सध्या आपल्या सोबत आहे. तर Rangat रंगुनी रंग माझा वेगळा, खरं तर रंगामध्ये न्हालेले आहेत, ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. खरं तर या धुळवटीमध्ये सामील झाले आहेत, काय म्हणत भावना आहेत सध्या?
आज पुणे शहरामध्ये आमचे परममित्र डॉक्टर मिलिंद भोई गेले अनेक वर्ष हा रंगपंचमीचा सांस्कृतिक जो आपला ठेवा आहे त्याचा एक मोठा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. दरवर्षी सातत्याने आम्ही ह्याच्यात येतो. Rangat रंग मिळून रंग माझा वेगळा, ह्याच्यात सर्वजण अतिशय किती वेगळे असले तरी ते सगळेजण एकत्रित येतात आणि त्या Rangat रंग मिळून रंग माझा वेगळापेक्षा सगळे वेगळे असून एका रंगात येतात. हा ह्या कार्यक्रमाचा पुण्याच्या सांस्कृतिक जी राजधानी महाराष्ट्राची म्हणली जातं त्याच्यात ह्या ठेव्यामुळं त्याच्यात वाढ होत आहे. आज सर्व समाजातील सर्व घटक याच्यात शासन असेल, प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असतील, सामान्य नागरिक असतील, वेगवेगळ्या सामाजिक संस्थांचे व्यक्ती असतील, पत्रकार असतील, हे सगळेजण त्याचबरोबर समाजातील दिव्यांग असतील, HIV ग्रस्त असतील, अशा सर्व उपेक्षित लोकांसहित सगळेजण एकत्रित येऊन हा सण ह्या इथं मोठ्या प्रमाणे साजरा केला जातात. हे पुण्याची ओळख आहे, पुण्याची आठवण आहे.
धुळवटीच्या खरं तर महाविकास आघाडीला तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
आता मुळात माझा जो स्वभाव आहे, माझ्यावर जी जबाबदारी असते ती मी पार पाडत असतो. मी समोरच्यांविषयी कधी काही बोलत नाही. मी महायुतीच्या माध्यमातून जो जनाधार आणि जो आशीर्वाद संपूर्ण महाराष्ट्राला ह्या जनतेने दिला त्या 13 कोटीला मी बांधील आहे. त्याचबरोबर कसबा मतदारसंघातील माझ्या नागरिकांनी जे मला मोठ्या मताधिक्याने मला निवडून दिलं त्या सगळ्यांना बांधील आहे आणि त्या सगळ्यांच्या जीवनात रंगबेरंगी आयुष्य त्यांचं व्हावं, उत्साहित आयुष्य व्हावं, त्यांच्या जीवनातल्या सर्व दुःख कमी व्हावीत याकरता मी मनापासून प्रयत्न करणार आहे.
तर आपले प्रतिस्पर्धी.